नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे सत्तेत नाहीत पण चर्चेत आहेत. सध्या दिल्लीत अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू आहे. या साहित्य संमेलनातल्या एका कार्यक्रमात ते एकेकाळी त्यांच्या पक्षात राहिलेल्या आणि सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत असलेल्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी मोठा बॉम्ब फोडला आहे. या साहित्य संमेलनात वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. तीन दिवसाचे संमेलन आहे, वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. त्यातला एक कार्यक्रम आम्ही असे घडलो हो, त्यात त्यांच्या नीलम गोऱ्हेंची मुलाखत झाली. या मुलाखतीत नीलम गोऱ्हे सनसनाटी बोलल्या. शिवसेना काय चीज होती, बाळासाहेब बाळासाहेबांची शिवसेना आणि आताची शिवसेना उद्धव ठाकरेंची, अंडी पिल्ली त्यांनी काढली. नीलम गोऱ्हे म्हणाल्या की बा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं, दोन मर्सिडीज दिल्या तर एक पद मिळायचं, असं खळबळजनक वक्तव्य नीलम गोऱ्हे यांनी केलेलं आहे या मुलाखतीत. त्यामुळे राज्यात खळबळ आहे. म्हणजे नीलम गोऱ्हे तर बोलून गेल्या, पण उद्धव ठाकरेंनी त्याच्यावर तत्काळ खुलासा केलाय. म्हणजे इतक्या लवकर नीलम गोऱ्हेंच्या वक्तव्यावर उद्धव ठाकरेंची प्रतिक्रिया आहे म्हणजे बहुधा पहिलंच असावं. उद्धव ठाकरे लगेच म्हणाले, मग दाखवा ना मला मर्सिडीज कुठे आहेत. उद्धव म्हणतात की हे असले गए गुजरे लोक, त्यांना मी विशेष महत्व देत नाही, मी त्यांच्याकडे लक्षही देत नाही. उद्धव म्हणतात नीलम गोऱ्हे म्हणजे त्या त्या स्वतः मर्सिडीज मधून फिरतात, मग लाडक्या बहिणींना पैसे मिळत नाहीत हे त्या का बघत नाहीत. नीलम गोऱ्हे यांना तर संजय राऊतांनी जोरदार उत्तर दिलं आहे. संजय राऊत म्हणतात की या नीलम गोऱ्हेंना ठाकरेंनी चार वेळा आमदार केलं, मग या दोन एका पदाला दोन मर्सिडीज या न्यायाने त्यांनी ठाकरेंना आठ मर्सिडीज दिल्या असतील, दिल्या आहेत का? त्याच्या पावत्या घेऊन या. म्हणजे म्हणजे सत्ता गेली पण ते आरोप प्रत्यारोप राजकारण सुरू आहे. कोणत्या पदाचा काय भाव आहे हे फारसं बाहेर येत येत नाही. मग आता नीलम गोऱ्हेंनी पण आता भंडाफोड केलाय, तर याच्यावर फक्त आता कोण काय बोलतं ते आपण पाहायचं. पण मर्सिडीज कार या निमित्ताने चर्चेत आली आहे. मर्सिडीज ही एकेकाळी महागडी कार म्हणून ओळखली जायची, तो मर्सिडीज मधून आला, पण आता एकाहून एक मर्सिडीज म्हणजे एकाहून एक महागड्या कार आता सध्या बाजारात रस्त्यावर दिसत आहेत. त्यामुळे एकूणच राजकारण प्रदूषित झालंय. सध्या महाकुंभाच्या प्रदूषणाची चर्चा सुरू आहे, पण राजकारणाचा महाकुंभ फार आधीपासून प्रदूषित आहे. त्यात आरोप प्रत्यारोप करून कोण किती चिखलात लोळतं तेच जनता पाहत आहे. तुम्हाला काय वाटते, यात किती नीलम गोऱ्हेंच्या आरोपामध्ये किती किती सत्यता असेल? सत्यता असली तरी हे चर्चेचा विषय आहे होऊ शकतो का? कॉमेंट करा. नमस्कार.